तू झोप ना आता. चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. नमस्कार, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. शिशूवरून खाली या, कमेंट करा प्लीज, कुठून लाईव्ह बघत आहात? लाईव्हला लाईक करा. जनार्दन दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. ताई, जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. शेख दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार.
चला मंडळी, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठून लाईव्ह बघत आहात? अहो कुठून? दादा, आम्ही बीडवरून आहे. तुम्ही कुठून? गुणवंत दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. ताई, भाजी काय केली? दादा, भाजी भाजी, वरण भात, चपाती. जनार्दन दादा म्हणतात, दादा काय करतात? काही नाही, दादाची जरा तब्येत बरी नाही. गुणवंत दादा म्हणतात. किशोर दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. अमोल दादा, स्वागत आहे. नमस्कार. तुषार दादा, नमस्कार. किशोर दादा, तिसरं लाईक माझं. धन्यवाद दादा. यादव दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. सातारा, हो का? साताऱ्याहून आहेत का? धन्यवाद. विठ्ठल दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. शेख दादा म्हणतात मुरुड, हो का दादा? अमोल दादा म्हणतात लाईक दिले. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. स्वप्नील दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. जेवण झालं का? हो दादा, झालं आमचं जेवण. तुमचं झालं का? अमोल दादा म्हणतात तुमचं जेवण झालं का? हो दादा, झालं. शिवदादा म्हणतात बडे खुश हो, क्या बात है? कुछ नहीं दादा, वैसे. अति नाही. दिवाळीचा फराळ करायला सुरुवात केली आहे काय? नाही दादा, आणखी करायचं आहे. गणेश दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. गोविंद दादा, नमस्कार, स्वागत आहे. नयन दादा, नमस्कार. अतिश यादव दादा म्हणतात काय भेटत जो एवढा वेळ देता लाईव्हला? काही नाही दादा, तेवढाच वॉच टाइम, व्ह्यूज ते आल्यावर डॉलर ते वाढतात. स्वप्नील दादा कुठून बोलताय? दादा, आम्ही बीडवरून आहोत. किशोर दादा, दाजीला कुठे सोडलं आज बाई?
नमस्कार किशोर दादा.
गुणवंत दादा म्हणतात ताई, सोयाबीन हे काय हाल आहे? सोयाबीनचे काय हाल आहे? काही नाही दादा, चांगल्या वावरातली काढून घेतली, पण जे घराजवळच आहे ना तिथं भरपूर पाणी असते, त्यामुळे तिथलची आहे काढायची बाकी.
चौधरी दादा, स्वागत आहे आपलं. हाय वहिनी, नमस्कार. नमस्कार दादा. अमोल दादा म्हणतात, तब्येत कशी आहे सांगा. दादा, तब्येत चांगली आहे, तुमची कशी आहे?
हो, शेतकरी दादा, केला ब्लॉक.
कसं आहे ना दादा, समोरच्याच चांगलं बघवत नाही काही लोकांना. कसं तसंच असते ते. काही जण येतातच, काहींना सवयच असते काहीतरी घाण करून द्यायची जोक करून. स्वप्नील दादा म्हणतात, का सांगत नाही कुठून बोलताय? दादा, आम्ही बीडवरून आहोत म्हणलं ना मी. दीप्तेश दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. यादव दादा म्हणतात, दूध व्यवसाय आहे का, गाई म्हशी? नाही दादा, व्यवसाय नाही दुधाचा. करसा गोरा दादा म्हणतात, जय भीम ताई फ्रॉम गुजरात. जय भीम दादा, नमस्कार. स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. दाजींना आज लय काम केलं वाटतं.
नाही किशोर दादा, तब्येतच नाही एक दोन दिवसापासून व्यवस्थित.
सगळ्यांचं दुखायले सोयाबीन काढून काढून. हो दादा. अमोल दादा म्हणतात, कोण आहे माणसे? गुणवंत दादा म्हणतात, ताई मुलं किती आहे तुम्हाला? दादा, दोन आहेत. अंकित दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. दीप्तेश दादा म्हणतात, माझं नाव दीप्तेश आहे. हो ना दादा, दीप्तेशच म्हणलं ना. किशोर दादा म्हणतात, सबस्क्राईब केलं, धन्यवाद दादा.
किशोर दादा, जेवण झालं का तुमचं?
यादव दादा म्हणतात माहेर कोणतं आहे? माहेर हिंगोली आहे दादा.
विठ्ठल दादा नमस्कार.
चला मंडळी, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
पप्पा, मला खूप मोबाईल पाहिजे.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
खूप नंबर ठेवून जरा आता.
कुठून लाईव्ह बघत आहात?
गीत.
श्री स्वामी समर्थ. जे कोणी लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करा लाईव्हला. पण ज्यांना चांगल्या कमेंट करता येतात त्यांनीच कमेंट करा, बाकीच्यांनी नाही केल्या आणि लाईव्हला नाही थांबलं तरी चालेल. काहीच गरज नाही तशा लोकांची की त्यांना काही हे नाही आहे.
पप्पा, रंग पाहिजे.
रंग नाही म्हणतात.
कुठल्या पद्धतीने कमेंट करायच्या, काय करायच्या, ज्याला नसेल ना काही गांभीर्य तर त्यांनी निघून जायचं लाईव्हला, अजिबात थांबायचं नाही. काही गरज नाही तशांची लाईव्हला. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
कुठं चल? काय हे बघ मम्मी,
शरद दादा स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. हॅलो, नमस्कार.
नमस्कार शरद दादा.
हा.
स्वागत आहे तुमचं शेतकरी जोडीच्या लाईव्ह मध्ये.
गुणवंत दादा म्हणतात ताई दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण दादा हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या सहकुटुंबाला. किशोर दादा म्हणतात जेवण झालं का तुमचं?
हो किशोर दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का?
चला मंडळी, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठून लाईव्ह बघत आहात? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रामस्वामी दादा म्हणतात, रामस्वामी दादा नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
मम्मी, हे बघ मला कसले बांगड्या भेटल्या. आतले बांगड्या तुझ्याकडे आहे का?
चला मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे.
नाही आहे तुझ्याकडे.
किशोर दादा म्हणतात भाऊजीचे नाव उखाण्यात सांगा.
ओय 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 ओय. तो करो.
उंच उंच इमारतीवर कृष्ण वाजवतो बासरी, गणेशरावांच्या जीवनात सुखी आहे सासरी.
खूप ओय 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 ओय
सुनील ताई तुझी.
ओय.
सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
नमस्कार सर्वांचं शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. हर हर महादेव. सर्वजण या, चांगले विचार प्रकट करा. सर्वांना
चला, सगळ्यांचं स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
सर्वांना हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ.
तिथून हात धुवून ये परत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चला तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठून लाईव्ह बघत आहात? शिशीवर 17 जण दिसत आहेत. शिशीवरून खाली या.
हो, सर्वांना एक सांगू इच्छितो की माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे मी बोलत नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की असं काही नाही आहे. मगापासून 2-3 जणांनी कमेंट केली आहे की दारू पिता का, दारू प्यायला पैसे टाका. ते व्यसन आम्ही करत नाही. दारूचे व्यसन आम्ही करत नाही. फक्त तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं तुम्हाला तसं वाटत असेल.
हे बघ मम्मी.
हो का किशोर दादा, सासरवाडी केज आहे का?
कर. संजय दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार ताई भाऊजी, राजधानी सातारा. नमस्कार दादा.
चला मंडळी, पटापट कमेंट करा. आणि जे कोणी अशा कमेंट करतात ना, त्यांना स्वतःच्या नावाने आयडीवरून येऊन अशा कमेंट करू वाटत नाही.
चला मंडळी, सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चांगल्या कमेंट करता येत असतील तर करा, नसेल तर नका करू.
शोभाताई नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. कुठून लाईव्ह बघत आहात? झालं का जेवण? कसे आहेत सगळेजण? झालं का सगळ्यांचं जेवण? श्री स्वामी समर्थ.
चला मंडळी, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं प्रत्येकाचं मनापासून स्वागत आहे. ज्यांचं कोणाचं लाईक करायचं राहिलं असेल त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला कसे असते ते ते सांगा, ते सांगता का? म्हणजे नेमकं काय लाईव्हला काय सांगायचं किशोर दादा तुम्हाला? कसे असते ते लाईव्हबद्दल काय सांगायचं तुम्हाला किशोर दादा? ते किशोर दादा काय आहे की तुमचे जर चॅनलवरती आहे ना 50 सबस्क्रायबरच्या पुढं सबस्क्रायबर झाले ना तर तुमच्या लाईव्हचं ऑप्शन ओपन होतं. ते जर 50 सबस्क्रायबरपेक्षा कमी असतील ना तुमचे यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर तर लाईव्ह ओपन होत नाही.
पाणी पिऊन ये, पाणी पिऊन ये, झोप, सकाळी पेपर आहे ना.
चला मंडळी, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर
ठेवून दे त्यात.
नको माझे.
महादेव. शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं प्रत्येकाचं मनापासून स्वागत आहे.
माझे तुम्हाला तू मोठी झाली ना तुला देईन माझ्या. छान आहेत ना?
हा.
माझ्या तुला देईन मोठी झाली.
हो हो, पहा ना.
मला तुझी एक माझी आहे.
MR Patil सोड कुठले आहे पाहुणे? दादा, आम्ही बीडकर आहोत, तुम्ही कुठून आहात? चला मंडळी, ज्यांचं कोणाचं लाईक करायचं राहिलं असेल त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बुलढाण्याहून आहेत का MR Patil दादा? धन्यवाद दादा, बुलढाण्याहून आमच्या लाईव्हला आल्याबद्दल.
सगळ्यांचं स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कसे आहेत सगळेजण? झालं का सगळ्यांचं जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, डबल टॅप करून. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाटील दादा म्हणतात जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. तुमचं झालं का?
हो ताई. हो का दादा? काय काम करता दादा? किशोर दादा म्हणतात दुसरी जोडी आहे शेतकरी कळमचे लाईव्हला. हो दादा. नाना नानीची का? शेतकरी. हो का दादा?
सोयाबीन काढून झाली का दादा तुमच्याकडली?
ठेवून टाकते तू. नाही, चालू आहे. हो का? हो दादा, किशोर दादा, बरेचसे शेतकरी जोडी या नावाचे चॅनल आहेत. किशोर दादा, नाना नानी, हा नाना नानीचा आहे ना, नाना नानीचा आहे. आणखी बरेच म्हणजे आहेत चॅनल.
नमस्कार मनीषाताई, स्वागत आहे तुमचं शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये.
मनीषाताई, जेवण झालं का? झालं का जेवण? हो ताई, जेवण झालं. तुमचं झालं का मनीषाताई?
धन्यवाद किशोर दादा, गुड नाईट लाईव्हला आल्याबद्दल. उद्या भेटू म्हणतात किशोर दादा. अवश्य दादा.
शुभरात्री दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, सपोर्ट केलात, खूप छान वाटलं. मनीषाताई, काय चाललंय? लाईव्ह घेतली नाही का आज?
तू कशाला काढलं ते? मनीषा ताई म्हणतात नाही घेतली, माझं झालं जेवण. हो का ताई, आमचं पण जेवण झालं. मी मस्त, तुम्ही कशा आहात? मी पण मस्त आहे. लाईक केलं, धन्यवाद. <clears throat> ठेवून टाक, ठेवून टाक. काय काम केलं मनीषा ताई आज? शेतात गेल्या होत्या का? दे तू झोप ना. मीच लिहिलेलं आहे का?
चला मंडळी, पटापट येऊन खाली या, लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मनीषा ताई म्हणतात हो गेले होते ना. काय केलं ताई आज शेतात? काम कधीच संपत नाही. हो, शेतातलं काम संपत नाही कधीच, चालूच असते हे.
देखो.
फक्त म्हणण्यापुरतं असते, आता आवरते शेतीतले कामं, आवरते शेतीतले कामं, पण जसं करत जाईन काही ना काही रोज गेलं की शेतीत काम निघतेच.
10 वर्ष होऊन गेले दादा.
चला, ज्यांचं कुणाचं लाईक करायचं राहिलं असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा.
बस. आम्हाला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलाचं नाव पर्व आहे आणि मुलीचं नाव विश्वज आहे दादा. चला मंडळी, पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. हर हर महादेव.
श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
चला तर मंडळी, धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. भेटू उद्याच्या लाईव्हला आपण. जे कोणी शेतकरी जोडीच्या लाईव्हला आले त्यांचे मनापासून धन्यवाद. सर्वांना शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. हर हर महादेव.